ही समाजात जाऊन काम करणारं एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे. तर मी कैलास महाराजांना विनंती करेन की त्यांनी आपल्याला या विषयावर मार्गदर्शन करावं. आणि
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आज या बांगलादेशातील आपल्या हिंदू बांधवांवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. त्यांच्या बांधवांच्या यातना संपूर्ण भारतवर्षातील प्रत्येक शेवटच्या हिंदू बांधवांपर्यंत पोहोचण्यासाठी, ते हिंदू बांधवांना जागा करण्यासाठी तो रक्तरंजित इतिहास, त्यांच्या किंचाळ्या, लहान लहान बालकांवर होणारे अन्याय आणि अत्याचार आमच्या धमन्यांमध्ये चौखळ देऊन आमचाही धर्म कुठेतरी जागा झाला पाहिजे, हा उदात्त दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, सकळ हिंदू बांधवांनो, खरं म्हणजे आज संपूर्ण विश्वामध्ये आपला भारत देश एक दैदिप्यमान, अलौकिक, अद्वितीय आणि तेजपुंज अशा विकासाने उभा टाकलेला आहे. संपूर्ण विश्वाला लाजवेल असा आपला देश प्रगती पथावर असताना जसं एखाद्या पाण्यामध्ये ढेकूळ पडावं आणि ते ढेकूळ विरून जावं, तशा या देशाची अस्मिता, या देशाचा स्वाभिमान कुठेतरी मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ही संकट आमच्यावर येत आहेत, त्यासाठी आम्ही जागो झालो पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या मूकमोर्चामध्ये सहभागी झाला आहात. आज आपण एक मोठा विषय घेऊन उतरलेलो आहोत. कालपर्यंत हिंदू म्हणून आमची जी व्याख्या होती, हिंदू म्हणून आमची जी ओळख होती, ती सहिष्णुवादी होती, ती मानवतावादी होती. पण हळूहळू जंगलामध्ये आम्ही सहिष्णुता, जंगलामध्ये आम्ही सामान्यपणा, जंगलामध्ये आम्ही आमचा धर्म, आमची तत्व जपत राहिलो आणि बाकीच्या लोकांनी आमच्या त्याच अस्मितेचा फायदा घेऊन आम्हालाच आमच्या जंगलातून हाकलून देऊन आम्हाला परावलंब करण्याची स्थिती जेव्हा निर्माण होते, तेव्हा जोपर्यंत आम्ही सगळेजण एकत्र होत नाही तोपर्यंत आम्हाला आमचं अस्तित्व टिकवता येणार नाही. आज आपण बांगलादेशातली स्थिती अनुभवतो आहोत. काल मी एक व्हिडिओ पाहत होतो, कुठला तरी एक तरुण मुलगा त्या ठिकाणी आहे, त्याला पकडलं गेलेलं आहे, त्याच्यावर मारहाण केलेली आहे, त्याची जीभ कुठेतरी आपला धर्म जोपासताय, कुठेतरी भारत माता की जय म्हणताय, अशी म्हणणारी जीभ डोळ्यादेखत बकऱ्याला हलाल करावं तशी कापली जाते आहे, त्याच्या रक्ताच्या चिलकांड्या उडवल्या जात आहे. पुन्हा तो इतिहास आमच्या समोर ठेवला जातो आहे. जसं आमच्या धर्मवीर संभाजी राजाची जीभ कापली होती, काय तर तो धर्माची अस्मिता जपत होता. आणि जी काय आमची युवा पिढी उभी राहते आहे त्यांच्या जीवात छाटल्या जातात, त्यांच्या जीवात छाटल्या जातात. आज हा प्रसंग बांगलादेशातील माणसांवर आहे, बांगलादेशातील हिंदूंवर आहे. तो आपल्या भारतामध्ये येणार नाही, कितीतरी ठिकाणी आलेला आहे. आपण पाहतो मोठ्या मोठ्या रॅल्या निघतात तेव्हा एखाद्या रस्त्याच्या कडेला संभाजी राजा पथ असं जरी नाव लिहिलेलं असेल तरी त्याला काळं फासलं जातं. आज आमची अस्मिता डागाळली जाते, म्हणून आम्हाला जागा होण्याची गरज आहे. आज आमच्या देशामध्ये राम आणि कृष्ण हे आमचे आदर्श असायला हवे आणि आदर्श आहेत. अनादी कालापासून आमचे अवतारी पुरुष, आमचे देवी देवता, आमचे राष्ट्रपुरुष आम्ही अभिमानाने मिरवतो आणि तीच आमच्या धर्माची जागृती आहे, तोच आमच्या देशाचा स्वाभिमान आहे. आणि अशा काळामध्ये आमच्या देशाला लुटणाऱ्या मग टिपू सुलतान असेल, आमच्या देशावर आनंदित अत्याचार करणारा औरंगजेब असेल, त्याचे पोस्टर घेऊन जेव्हा आमच्या छातीवर नंगा नाच केला जातो तेव्हा आम्हाला असं कुठेतरी वाटतं आम्ही कुठेतरी पारतंत्र्यात चाललेलो आहोत. आज बांगलादेशातली स्थिती किती बिथरली आहे. काल एक चिमुकली मुलगी, तिचा व्हिडिओ पाहिला, ती एका अशा भिंतीला टेकलेली आहे. कदाचित कितीतरी नराधमांनी तिच्या शरीराची लक्तरच उडवली असतील, कितीतरी नराधमांनी तिच्यावर बलात्कार केला असेल आणि शेवटच्या कगारवरती उभी आहे, शेवटचा श्वास ती मुलगी मोजते आहे. मला सांगा, आज हाच अन्याय आणि अत्याचार आपल्या मुलींवर घडणार नाही? आज आपल्या देशामध्ये कितीतरी कितीतरी अशा संघटना उभ्या आहेत की ज्या संघटना आमचा हिंदुत्ववाद पसरून टाकण्याचा प्रयत्न करतायत. आमच्याच संघटना आमच्याच नावाने निर्माण होत त्या आम्हाला खोकल्या करतायत. आणि अशा वेळी आम्ही चारी बाजूने जागा असणं गरजेचं आहे, म्हणून या मुकमोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आज आपल्या सर्वांना किती परवा दिवशी एक व्हिडिओ पाहिला, एका पुलाला म्हातारी म्हातारी माणसं लटकवलेली आहे. आमच्यासारखा धर्माचा प्रचार करणाऱ्या अनेक लोकांवर केसेस टाकलेला आहे, अनेक लोकांना मारलं जात आहे. रक्ताच्या चिलखंड्या अनंत आरोडा या खरोड्यामध्ये बांगलादेश, आज तिथला हिंदू बांधव, आपण तिथल्या हिंदू बांधवाला जागा करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो. काय एकत्र आलेलो? कारण जिथे जिथे आपला हिंदू असेल, केवळ बांगलादेशात नाही तर जगाच्या पाठीवर जिथे जिथे आमचा हिंदू असेल तो आमचा बांधव आहे.
तो आमचा खऱ्या अर्थाने धर्माचा बांधव आहे आणि त्या बांधवासाठी उभं राहणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्यासाठी आपली पावलं या ठिकाणी एकत्र आलेली आहे, त्यासाठी आमची हृदय एकत्र आलेली आहे, त्यासाठी आमची मनगट आणि मस्तक एकत्र आली पाहिजे. मला काल कोणतरी सुंदर पोस्ट केली, तो म्हटला महाराज अशा मुक मोर्चांना आता काही होणार नाही, जर ते आपल्या माणसाला कापत असतील तर आपणही आता आपल्या हातातले टाळ आणि मृदुंग बाजूला ठेवले पाहिजे आणि आपणही कुठेतरी तलवार घेतली पाहिजे. मी त्याला म्हटलं बाबा आपला देश अजून जिवंत आहे, आपल्या देशातील धार्मिक संस्था जिवंत आहे, आपल्या देशातील राजकीय नेत्यांची अस्मिता अजूनही जिवंत आहे. जेव्हा या सगळ्या व्यवस्था कोलमडतील तेव्हा आमचा शेवटचा हिंदू बांधव देखील रस्त्यावर उतरेल आणि भले तरी देवो कास्याची लंगोटी आणि नाताळाच्या माती हाणून टाकेल, हा तुकोबाचा विचार घेऊन आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा इतिहास आम्हाला इतिहासाकडे आम्ही वळत चाललेलो आहे. आज आमच्याकडे तुम्ही आपल्याही तालुक्यातल्या घटना घ्या, आपल्या आजूबाजूच्या घटना घ्या, पण आज एक चांगली गोष्ट झालेली आहे. आज हिंदू जागा झालेला आहे. हिंदूला वाटतं आम्ही कोणाच्या बटनावर आमचं मतदान दिलं पाहिजे, तो हिंदू आज दाखवून देतो आहे. तो आज हिंदू आज रस्त्यावर उतरतो आहे. तो हिंदू बांधव आज खऱ्या अर्थानं धार्मिक जीर्णोद्धारानं उभा आहे. आज धार्मिक संस्था, तुम्ही कधी संन्यासानं रस्त्यावर उतरलेलं पाहिलं नसेल, तो मठात कालपर्यंत होता, आज तोच संन्यासी भगवा घेऊन रस्त्यावर उतरलेला आहे. आणि जो आमच्या धर्मावर बोट दाखवेल त्याचा बोट नाही, त्याचा मनगटा सकट हात कापून टाकण्याची हिंमत जेव्हा आमचा संन्यासी करतो तेव्हा खऱ्या अर्थानं आमचा हिंदू आता जागा होतो असं आम्हाला वाटतंय. आज अनेक धार्मिक लोक समाजाला जागा करतायत. आम्ही आज कालपर्यंत कीर्तनामध्ये देव सांगायचो, आम्हाला असं वाटायचं लोकांना मोक्षाचा मार्ग सांगावा, लोक मोक्षाला जाते, जन्म मरणाचा फेरा चुकवते. पण आमच्या लक्षात असं आलं आणि आमच्या मंदिरातले देव जर शाबूत नसेल तर कुठला मोक्ष आणि कुठला काय. म्हणून आम्ही सर्वांनी लोकांना देवाच्या अगोदर धर्म सांगायला सुरुवात केली. आमच्या भगवान श्रीकृष्णाने देखील अर्जुनाला सांगितलं, अर्जुना सत्ता, वैभव, साम्राज्य हे नंतर आहे, पहिल्यांदा धर्म आहे. म्हणून धर्माच्या युद्धात तू तुझं योगदान दे. धर्म जगला तर अर्जुना तू जगशील आणि तू असलास, धर्म असलास तेव्हा तुला स्वर्ग मिळेल. म्हणजे आज आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करता, तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करता, तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम करतात. आता याच्या पुढे आपण सगळेजण संघटित होऊया, आपल्या शेवटच्या बांधवापर्यंत तो विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करूया आणि सरकारला आपण आवाहन करूया. आज आपण हिंदुत्ववादी सरकार म्हणून आपण सरकारकडे पाहतो आहोत आणि त्याच सरकारला आपण आवाहन करूया की आपण अशी पावलं उचला, असे कायदे निर्माण करा, असा दबाव आणा आंतरराष्ट्रीय लेवलला की आमच्या बांगलादेशातल्या हिंदूचा अन्याय आणि अत्याचार थांबला पाहिजे. याच्याकरता आपण एकत्र आलो पाहिजे, याच्याकरता आपण सरकारलाही विनंती केली पाहिजे. त्यामुळे आजचा मूक मोर्चा आपण तहसीलदारांना पत्र देऊन तहसीलदारांना विनंती करणार आहोत की आमचं पत्र सरकार दरबारी पोहोचवा, आमचं पत्र राज्यसभेपर्यंत पोहोचवा, आमचं पत्र केंद्र शासनापर्यंत पोहोचवा आणि अख्ख्या भारतातला हिंदू जागा झाला हे हिंदूचे हक त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि आमच्या बांगलादेशाच्या हिंदू बांधवांना, हिंदू भगिनींना न्याय द्या अशी विनंती करायला आपण सरकारकडे आलेलो आहोत. अशी विनंती आपण या मोर्चाच्या माध्यमातून सरकारकडे करणार आहोत. विदीर्ण परिस्थिती आहे, विदीर्ण परिस्थिती. आमच्या धर्माचे ग्रंथ बदलले जातात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, भगवद्गीता हा 5000 वर्षापूर्वीचा ग्रंथ आजही जशाच्या तसा जगाच्या पाठीवर अधिराज्य गाजवतो आहे. पण त्याच भगवद्गीतेतल्या श्लोकांना बदलून ते त्यांचा धर्म तिथे मांडण्याचा प्रयत्न करतात. हे साधं मोठं आक्रमण नाही, याला साहित्यिक आक्रमण म्हणतात. काही वाङ्मयीन आक्रमण आमच्यावर होतात, काही भावनिक आक्रमण आमच्यावर होतात, काही सामाजिक आक्रमण आमच्यावर होतात, काही राजकीय आक्रमण आमच्यावर होतात, तर काही आमच्यावर व्यक्तिगत आक्रमणे केली जातात. आज भिवंडी सारख्या ठिकाणी तुम्ही 2 वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला तर आपल्या अनेक हिंदू बांधवांच्या हत्या झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. आपण एक मोर्चा शिवतीर्थावर केला होता, कुठल्या तरी एका तरुणावर आपल्या मुंबईच्या, तो गायीचं रक्षण करायचा, धर्माचं रक्षण करायचा, त्याला एखाद्या कुत्र्याला मारतात, एखाद्या बकऱ्याला हलाल करतात, तसा त्याला रस्त्यावर कापला गेला. ही किती मोठी आपली अस्मिता आहे. आज एवढी हिंमत जर होते आहे तर हे आमच्या भारताचं दुर्दैव आहे. आम्हाला एकत्र यायचंय बांगलादेशसाठी, पण आम्हाला एकत्र आमच्यासाठी यायचं आहे. आज जर आम्ही जाती जातीत विखुरले गेलो, आज आम्ही विविध प्रांतीय भेदामध्ये विखुरले गेलो, आज आम्ही विविध भाषेमध्ये उखरले गेलो, तर जोपर्यंत आम्ही विखुरले गेलेलो आहोत तोपर्यंत आमच्यावर राज्य केलं जाईल. आम्ही जोपर्यंत एकत्र येत नाही, एकसंघ आमची ताकद त्यांना दिसत नाही, तोपर्यंत आमच्यावर अन्याय हा होतच राहील. ही एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा. म्हणून आज आपल्याला बांगलादेशाच्या हिंदू बांधवांच्या त्या अत्याचारावर, त्या अन्यायावर आवाज उठवायचा आहे आणि सरकार दरबारी आपला विचार आपल्याला पोहोचवायचा आहे. इथून पुढे आपण एक शपथ घेऊया की आपण शेवटच्या हिंदू बांधवाला जागा करूया.
हिंदू जागा आहे. आपण हे नैराश्य काढून टाका. आज आपण ठरवलं असतं तर आज संपूर्ण तालुका इथे आला असता. 2-3 दिवसानंतर आपण एखादा विचार पोहोचवतो, पण सकल हिंदू जागा झालेला आहे. मी बऱ्याचदा पाहिलं होतं, आज सगळी तरुण मुलं आज आपली बदलताय, कपाळाला गंध लावून फिरताय, डोक्यावर भगवा फेटा परिधान करताय, सगळीकडे चर्चा धर्माची केली जाते आहे. आणि म्हणून तो जागा झालेला हिंदू, त्याची अस्मिता आपल्याला ठेवत ठेवावी लागेल. कितीतरी गोष्टी आहेत आमच्या समोर. आज आमच्या समोर एवढी आक्रमण आहे. वक्फ बोर्डाचा प्रश्न सरकारने पुढे मार्गी लावलेला आहे, त्यांचे धाबे हादरलेला आहे. बांगलादेशाचा अन्याय हे आमच्यासाठी अशा प्रकारचं आव्हान आहे की आज आम्ही या ठिकाणी असा धिंगाणा घालतो आहोत, तो धिंगाणा आम्ही भारतातही घालू. आज भारतात अनेक ठिकाणी गोष्टी घडत आहेत. पंजाब फोडून खलिस्तान बनवलेला आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि म्हणून आपल्याला कुठेतरी आपली अस्मिता एकत्र उभी करावी लागेल, कुठेतरी आपल्याला एकसंघ व्हावं लागेल. वसुधैव कुटुंबकमची आपण जेव्हा संघोषणा करतो तेव्हा आपली इच्छा असते संपूर्ण विश्वाला ती गोष्ट कळली पाहिजे. आज आपण नीतीने पुढे आहोत, आज आपण धार्मिक मूल्यानं पुढे आहोत, आज आपण वैचारिक लेवलला समाजासाठी आदर्श आहोत. आज भारताची संस्कृती पाश्चिमात्य देशात स्वीकारली जाते आहे. आज अमेरिकेसारख्या देशामध्ये आमच्या भारताची साडी आणि आमच्या भारताचा सदरा आज अमेरिका स्वीकारते आहे. एवढा आमचा भारत देश दैदिप्यमान संस्कृतीने अलौकिक आहे. पण त्या देशावर हिंस्र राक्षसी प्रवृत्तीचं आक्रमण होत आहे हे आम्हाला विसरता कामा नये. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या देशामध्ये खऱ्या अर्थाने 70% सज्जन लोक आहेत आणि जवळजवळ 25% 30% दुर्जन लोक आहेत. पण 70 लोक विविध प्रवृत्तीने विखुरले गेलेले असल्यामुळे 25% हिंस्र राक्षसी प्रवृत्ती आमच्यावर राज्य करते आहे, हे आमचं दुर्दैव आहे. त्यामुळे अधिक आपल्या सगळ्यांचा वेळ न घेता आपल्याला या ठिकाणी तहसीलदार कार्यालयापर्यंत जायचं आहे. आपण सगळेजण तिथपर्यंत जाताना आपले मोबाईल बंद ठेवणार आहोत. का? कारण आज डोळे, मी रात्री झोपलो नाही, तुम्हाला देवा शपथ सांगतो, 5:30 वाजेपर्यंत मी रात्रभर झोपलो नाही. मी ते व्हिडिओ पाहत होतो, अंग थरथर थरथर कापत होतं, डोळ्यातून अश्रू येत होते. इतकी भयान अवस्था, इतकी भयान अवस्था की एखाद्याच्या घराच्या समोरून त्याच्याच आया बहिणीला बाहेर उतरायची आहे, तिच्यावर त्याच्या डोळ्यासमोर बलात्कार.
भारतातला हिंदू तुमच्या सोबत खंबीरपणे उभा आहे, हा त्यांना आपण सगळेजण विश्वास देऊया. आणि आजपासून त्यांच्या त्या अत्याचाराला, त्याच्या त्या अन्यायाला थांबण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत. हा विश्वास जरी त्याला दिला ना तरी तो जीव वाचवायला कुठल्या तरी कोपऱ्यात बसून राहील, कुठल्या तरी कोपऱ्यात पळून जाईल. का? कारण माझ्या भारतातला हिंदू येईल. आणि आपल्या हिंदू साधून, आखाड्याच्या साधून भारत सरकारला पत्र दिलं.